प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. हर्षवर्धनने नताशासोबत केलेल्या प्लॅनिंगमुळे आता मुक्ता आणि मिहिका दोघीजणीही सावनीच्या नजरेत बदनाम झालेले असतात आणि मिहिकाची पूर्ण सोसायटीमध्ये बदनामी झालेली असते आणि या सगळ्यामुळे आता मिहिका खूपच जास्त डिप्रेशनमध्ये गेलेली असते आणि याच सगळ्या डिप्रेशनमध्ये मिहिका सुसाईड अटेम्प्ट करते. ते झाल्यानंतर पोलीस हे हर्षवर्धनला कशाप्रकारे घेऊन जातील आणि त्यातून हर्षवर्धन सुटू शकेल की नाही हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता मिहीरची हालत मिहिकाच्या या गोष्टीमुळे खूपच खराब झालेली असते आणि या सगळ्या हालतमध्ये आता माधवीला देखील खूपच राग आलेला असतो. माधवी ही मिहिकाला बोल लावत असते की तू हे सगळे काय केले, तुला समजले नाही का तो माणूस कसा आहे? तुला वेळोवेळी मुक्ता सांगत होती, अलर्ट करत होती, पण तू तिचं का नाही ऐकलं? तुला ती सांगत होती पण मात्र तू स्वतःचंच खरं केलंस. त्याच वेळेला आता इंद्रा तिला समजवते आणि म्हणते की ओ माधवीताई, तुम्ही त्या पोरीला कणाला बोलता, तिने काय केलं आहे? अहो तो सहा फुटी बैल आहे ना हर्षवर्धन, तोच माजोरडा आहे. त्याला त्या सावनीसोबत लग्न करायचंच नव्हतं आणि ती चटक चांदणी, तिला काय वाटलं की तो हर्षवर्धन तिच्याशी लग्न करेल? मांज्या पोराला फसवलं ना तिले, आता तिला बरबादी सहन करावीच लागणार. तर इथे मिहिका या सगळ्यामुळे खूपच डिप्रेशनमध्ये असते. तर सावनीला आता एकटं पडायला झालेलं असतं, कारण सावनीसोबत कोणीही नसतं. सावनी ही मिहिका आणि मुक्ताला खूप काही बोलते. मुक्ताला ती म्हणते की तुझे हे सगळे प्रकार असतात ना, त्याच्यामुळेच तू वांज राहिली आहेस, म्हणून तू आई होऊ शकली नाहीस. प्रत्येकाच्या सुखात तुला गालबोट लावायचीच असते. हे ऐकल्यानंतर मात्र हर्षवर्धनला खूपच आनंद झालेला असतो. हर्षवर्धन आता म्हणतो की वा, मला जे झालंय ते खरंच खूप चांगलं झालंय. या सगळ्यामध्ये मुक्ता आणि सागर हे कायमचे आता सावनीच्या मनातून उतरले तर आहेतच, त्याचप्रमाणे आता मला चांगलं कारण मिळालं आहे. तर सावनी ही त्याला म्हणते की हर्ष, असं करूया नको, आपण लग्न करूया. मात्र तो तिचं काहीही ऐकत नाही. तर या सगळ्यामध्ये मुक्ता खूपच तुटून गेलेली असते. सागर तिला बळ देतो आणि म्हणतो की हे बघा मुक्ता, तुम्हाला माहीत आहे आपली मिहिका खरंच खूप चांगली आहे, ती असं करणं शक्यच नाही. तेव्हा मग आता हीच गोष्ट माधवीला सागर आणि मुक्ता समजवतात. ते दोघेही म्हणतात की हे बघा, तुम्ही तिच्याबद्दल काहीही चुकीचा विचार करू नका, आपली जी मिहिका आहे ती असं कधीच करू शकत नाही आणि त्या हर्षवर्धनला आता कसं एक्सपोज करायचं ना ते आम्ही बघूच, पण आई प्लीज तू यावेळेला तिला काहीही बोलू नकोस, कारण ती ऑलरेडी खूप डिप्रेशनमध्ये आहे. तर माधवीला प्रश्न असतो की मी माझ्या बहिणीला म्हणजेच मिहिकाच्या आईला कसं उत्तर देऊ, म्हणूनच ती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की स्वामी, ही अशी बातमी वाऱ्याच्या वेगापर्यंत लवकरच पोहोचते, पण मिहिकाच्या आईवडिलांपर्यंत ही बातमी पोचायला नको. तर हे सगळं मिहिकाने ऐकलेलं असतं आणि हे ऐकून तिला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते की माझ्यामुळे सगळ्यांना त्रास होतच आहे, ताई आणि सागर जीजूंना तर होतोच, त्याप्रमाणे इथे माझ्या मावशीला देखील हा सगळा त्रास सहन करावा लागतोय. तर इथे हर्षवर्धन हा खूपच आनंदात असतो. तो त्याचा मित्र सत्यमयला फोन करून सांगतो की बघ, मी चॅलेंज जिंकलो की नाही. तुला मी सांगितलं होतं की काहीही करून मी हे चॅलेंज जिंकणारच आणि मिहिकासोबत लग्न करणार, सावनीला डावलून तसंच मी केलं आहे. आणि इथे मिहिका ही खूपच काळजीमध्ये असते आणि मग त्यावेळेला मुक्ता तिथे येते आणि म्हणते की मिहू, हे बघ, अजिबात काळजी करायची नाही, आम्ही सगळे आहोत ना तुझ्याबरोबर, तुझी मावशी आहेत, काका आहेत, सगळेजण आहोत आम्ही, तू अजिबात चिंता करू नको. तर आता माधवी पण तिला म्हणते की हो बरोबर आहे, हे बघ मिहू, मी तुला जे मगाशी काही काही बोलले ना त्याबद्दल प्लीज मला माफ कर. तेव्हा मिहिकाला मात्र रडू येतं. ती म्हणते की मावशी प्लीज असं बोलू नकोस ना. तेव्हा मग ती म्हणते की जशी माझी मुक्ता आहे ना तशीच माझ्यासाठी तू आहेस, म्हणून प्लीज असं काही चुकीचा विचार करू नको, आपण या सगळ्यातून नक्कीच बाहेर पडू आणि मला माहीत आहे तो हर्षवर्धननेच हे सगळं केलेलं आहे. त्याच वेळेला आता मुक्ता मिहिकाला जवळ घेते आणि म्हणते की तू अजिबात कसलाही विचार करू नको. तर इथे मिहीर हा बाहेरून जाऊन आलेला असतो आणि त्याला या सगळ्या गोष्टीचा खूपच त्रास झालेला असतो आणि तिथे सागरकडे आल्यावर तो म्हणतो की हे सगळं काय झालं दादूस, मला खरंच खूप वाईट वाटतंय मिहिकाने हे सगळं. तेव्हा सागर खूपच चिडतो. सागर म्हणतो की काय तुला असं वाटतंय का मिहीर की आपली मिहिका असं काही करू शकते? त्यानंतर मग मिहीर म्हणतो की मला तरी वाटत नाहीये, माझा माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे, पण मिहिकाने हे सगळं मला का नाही सांगितलं? तेव्हा सागर म्हणतो की अरे तुला कळतंय का, तुला कळतंय का मिहीर, अरे त्या हर्षवर्धननीच हर्षवर्धननी तिला तिकडे मुद्दाम बोलवलं होतं आणि हे सगळं फसवण्यासाठी केलं होतं. त्याला खरं तर सावनीशी लग्नच करायचे नव्हते म्हणून त्याने हे सगळं केलं. तुला कळतंय का त्याचा काय डाव होता या सगळ्याच्या मागे? तेव्हा मिहीर म्हणतो की त्याचं काहीही असू दे, त्या नीच हर्षवर्धनला तर मी सोडणार नाहीच, त्याला चांगलाच धडा शिकवणार. आत्तापर्यंत सा सावनीचा नवरा होता म्हणून मी सहन करत होतो, पण आता जर तो माझ्या बहिणीचा नवराच नसेल तर मग मी त्याला का सोडू? आणि एक गोष्ट नक्की आहे ती म्हणजे मी या सगळ्यातून नक्कीच मिहिकाला बाहेर काढेन, माझं मिहिकावर खूप प्रेम आहे. आता त्याच वेळेला त्याला काय करावं काही सुचत नसतं. तितक्यात मुक्ता तिथे येते. सागर म्हणतो की मुक्ता जरा याला तुम्ही समजवा. तेव्हा मग मुक्ता म्हणते की हे बघ मिहीर, तुला तुझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे ना, मग तू असं अजिबात करू नको. आणि हो, आजची रात्र इथेच थांब, तुला खूप डिस्टर्ब आहेस तू, म्हणून तू घरी जाऊ नको. तेव्हा मग आता इंद्रा म्हणते की हो बरोबर बोलतायत मुक्ता आणि सागर, मिहीर तू इथेच थांब आजची रात्र, म्हणजे तुला जरा बरं वाटेल, उद्या फ्रेश झालास की जा. तर इथे मिहिका ही त्याच त्याच गोष्टीचा विचार करत राहिलेली असते आणि सावनी हिला तर लग्नाचं कुळच लागलेलं असतं. सावनी म्हणत असते की आता मला जाऊन माझ्या हर्षशी बोललं पाहिजे, तो मला काहीच डावलणार नाही, तो माझ्याशी नक्की बोलणार. म्हणून आता सावनी ही आदित्यबरोबर त्याच्याकडे जाते आणि त्याला म्हणते की हे बघ हर्ष, जे झालं गेलं ते झालं, आता प्लीज त्या गोष्टीचा विचार आपण का करायचा? मला माहिती आहे ना तू मिहिकासोबत असं नाही केलं, उलट तीच तुझ्या गळ्यात पडत होती. तर मग एक गोष्ट नक्की की मी तुझ्यासोबत लग्न नक्की करणार, आपण लग्न नक्की करूया, कोणाला काही बोलायचं आहे ते बोलू दे. तेव्हा हर्षवर्धन मनातच म्हणतो की काय आहे ही, सारखं सारखं हिला इतकं दूर झटकलं तरी पालीसारखी पुन्हा माझ्या अंगाला येऊन चिटकते, हिला काय करू काय?
तेव्हा आता सावनी म्हणते की काय झालं हर्ष, बोल ना, मला काहीतरी बोल ना, मी तुझ्याकडे आली येणार आहे, प्लीज बोल. तेव्हा मग आता हर्षवर्धन म्हणतो की नाही, हे बघ सावनी, काहीही झालं मरी तु मला तरी तुझ्याशी लग्न करता येणार नाही, आता मला या सगळ्याचा खूपच कंटाळा आलेला आहे. तेव्हा सावनीला मात्र तोंडावर पडल्यासारखं होतं. सावनी म्हणते की अरे हर्ष, जरा तरी आपल्या नात्याचा विचार कर ना, अरे सहा वर्ष आपण दोघे एकत्र आहोत, पण तरीही तो काही ऐकत नाही. तर इथे मीडियावाले हे मिहिकाच्या बिल्डिंगच्या खाली आलेले असतात. तर इथे मिहिका ही खूपच रडत असते, तिला खूपच डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटत असतं, कारण सगळीकडे तिचीच चर्चा सुरू असते आणि खाली तिला आवाज यायला लागतो की खाली कोणीतरी मी मीडियावाले यांचा आवाज येत आहे. त्यानंतर बिल्डिंगचा वॉचमन म्हणतो की तुम्हाला आतमध्ये येण्यास परवानगी नाही, तुम्ही असे आतमध्ये येऊ शकत नाही. त्याच वेळेला मग आता ते म्हणतात की मिहिका मिहिका मॅडम यांना मला भेटायचं आहे, कारण हर्षवर्धन यांच्याबरोबर त्यांचे एक संबंध आहेत आणि त्या संबंधाबद्दल मला बोलायचं आहे आणि त्यांचा जो होणारा नवरा होता मिहीर त्यांच्याशीही बोलायचं आहे. त्याच वेळेला त्यांना आता मिहीर समोर दिसतो आणि मग आता हे सगळं मिहिका बघते आणि तिला काही सुचत नाही. ती ड्रॉवरमध्ये असलेला ब्लेड घेते आणि त्या ब्लेडने मात्र ती स्वतःची नस कापून घेते आणि त्यामुळे आता तिच्या हातातून रक्त जाऊ लागतं. तरी ते मुक्ता ही मिहिकाला फोन करत असते, मात्र मिहिका फोन उचलत नाही आणि मिहिका तिथे चक्कर येऊन पडते. त्याच वेळेला आता माधवी दरवाजा उघडून पाहते आणि म्हणते की मिहिका कुठे गेलीस तू, चल जेवायला चल. ते पाहिल्यावर तिला जबरदस्त मोठा धक्का बसतो आणि ती बघतच राहते. ती जोरात मिहिका असा आवाज देते. मिहिका मात्र इथे आता बेशुद्ध होऊन पडलेली असते आणि तिच्या आवाजाने आता लगेच मिहीर धावत येतो आणि मिहीर हा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेला असतो आणि तिची ती अवस्था पाहून मिहीरला खूपच वाईट वाटत असतं. मिहीर म्हणतो की डॉक्टर प्लीज लवकर या, माझी मिहिका, प्लीज माझ्या मिहिकाला वाचवा. मिहू तुला काहीच होणार नाही, मी तुला काहीच होऊ देणार नाही. त्यावेळेला मिहिका फक्त सॉरी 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 मिहीर असं म्हणत असते. पण तेव्हा डॉक्टर तिथे येतात आणि म्हणतात की प्लीज जरा तुम्ही बाजूला व्हाल का, मी बघते काय केस आहे ती. त्याच वेळेला मिहीर म्हणतो की प्लीज माझ्या मिहिकाला वाचवा, तिला काही होऊ देऊ नका, प्लीज तिला या सगळ्यातून बाहेर काढा, जर तिला काही झालं ना तर मी जिवंत राहू शकणार नाही, प्लीज तिला या सगळ्यातून बाहेर काढा डॉक्टर, असं म्हणून आता तो विनवणी करत असतो आणि तो खूपच रडत असतो. काय करावं हे त्याला काहीच कळत नाही. त्याच वेळेला त्याच्याबरोबर पुरू असतो. पुरू म्हणतो की प्लीज मिहीर स्वतःला सावर, प्लीज या सगळ्यातून थांबव स्वतःला आणि आपल्या मिहिकाला काही होणार नाही, आपले स्वामी आहेत ना आपल्यासोबत, ते तिला काहीच होऊ देणार नाही, तू थांब. तर इथे मुक्ताला ही सगळी बातमी समजते आणि तिच्या पायाखालची आता जमीनच सरकते आणि त्यानंतर मग आता मुक्ता ही सागरबरोबर हॉस्पिटलमध्ये येणार असते. तर इथे इंद्रा आणि माधवी हा हॉस्पिटलमध्ये न जाता घरीच थांबलेले असतात आणि इंद्रा ही माधवीला शांत करण्याचं काम करत असते. तर सागरला ही बातमी समजताच सागर मात्र पेटून उठलेला असतो आणि सावनीच्या मनात आता हर्षबद्दल सूडभावना निर्माण झालेली असते. तिला काहीही करून आता हर्षवर्धनला धडा शिकवायचाच असतो. एकतर हर्षवर्धनने प्रॉपर्टीचे पेपर्स असतात, ते पेपर्स तो तिच्या नावे न करता ते फाडून टाकतो. हे सगळं तिला समजलेले असते आणि म्हणूनच तिला खूपच राग आलेला असतो. म्हणजेच हर्षने आपल्याला फसवलं असं तिला वाटत असतं. तरी ते हर्षवर्धन मोकळा झाल्यामुळे मस्त फ्रेंडसोबत पार्टीला जाणार असतो. तेवढ्यातच त्याला फोन येतो आणि त्याला फोनमध्ये सांगितलं जातं की मिहिकाने सुसाईड अटेम्प्ट केलेला आहे आणि ती आता I C यूमध्ये आहे, सिरियस आहे. हे ऐकल्यानंतर मात्र त्याच्या पायाखालची आता जमीनच सरकलेली असते. त्याला या सगळ्याचा खूपच धक्का बसतो. त्याला आता नताने नताशाने सांगितलेलं असतं की बहुतेक या सगळ्यामध्ये आपण अडकू शकतो. मग आता या सगळ्यातच हर्षवर्धन खूपच घाबरलेला असतो. तर इथे इंद्राने आता शपथच घेतलेली असते की काहीही करून तो सहा फुटी बैल जर माझ्यासमोर आला ना तर कोयत्याची शपथ घेऊन सांगते त्याला तिथल्या तिथेच मानगुट कापून टाकीन. मग इथे मुक्ताला खूपच वाईट वाटत असतं कारण मिहिकाची ही हालत असते. मात्र सागर हा तिला सतत सांगत असतो की काही काळजी करू नका, आपली मिहिका या सगळ्यातून नक्की बरी होणार. आणि सावनीला देखील ही खबर समजलेली असते. आता सावनीला वाटतं की मिहिकाने असे केले याचा अर्थ की हर्षवर्धननेच मिहिकाला फसवलं असेल का? मग आता या सगळ्यामुळे हर्षवर्धन हा चीटर आहे हे तिच्या लक्षात आलेले असते. मग आता मिहिकाची ही हालत बघून आणि मुक्ता व मिहिकाला या सगळ्यात साथ देऊन हर्षवर्धनचा बँड कशा प्रकारे वाजवणार आणि हर्षवर्धन हा जेलमध्ये जाणार की नाही हे सगळे आपल्याला पुढच्या काही भागांमध्ये पाहायला मिळेल. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.